कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार, हवामान खात्याचा मोठा इशारा. मुंबईसह कोकणात येलो अलर्ट जारी. खेड रेल्वे स्थानकाच्या नव्या शेडला गळती, कोट्यावधींच्या कामाचा दर्जा चिखलात, अवकाळी पावसात शेडखाली उघडल्या छत्र्या. नवी मुंबईमध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय, पोलिसांनी 6 पीडित महिलांची केली सुटका. आणि पनवेल महसूल विभागाची कारवाई, वाहतुकीस रॉयल्टी नसतानाही गाड्या जप्त. महाराष्ट्र ॲग्रिगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा महसूल विभागावर आरोप. पाहुयात सविस्तर वृत्त. 21 मे रोजी अरबी समुद्रात चक्रीवादळ सदृश स्थिती निर्माण होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. याचा थेट परिणाम 22 मे रोजी कमी दाबाचा पट्टा तयार होण्यात होईल आणि हे महाराष्ट्रासाठी सावधानतेचे संकेत आहेत. हवामान बदलाचा सर्वाधिक फटका हा दक्षिण कोकण, दक्षिण महाराष्ट्र आणि मुंबईला बसण्याची शक्यता आहे. 21 ते 24 मे दरम्यान काही भागात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाऱ्याचा वेग हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास किंवा त्याहून जास्त असू शकतो. नागरिकांनी काळजी घ्यावी, अनावश्यक प्रवास टाळावा आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. मुख्यमंत्री कार्यालयाने अरबी समुद्र खवळण्याची शक्यता असून मच्छीमारांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्र आणि गोव्याजवळ अरबी समुद्रात 21 मे पासून कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. 24 मे पर्यंत तो अधिक तीव्र होऊन उत्तरेकडे सरकू शकतो. राज्याच्या किनाऱ्याला थेट धोका नसला तरी याचा परिणाम म्हणून समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता आहे, असं मुख्यमंत्री कार्यालयाकडून सांगण्यात आलंय. 22 ते 24 मे दरम्यान रायगड, रत्नागिरी आणि मुंबई तसेच पालघरजवळ समुद्र खवळू शकतो, तर खोल समुद्रात जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मासेमाऱ्यांनी हवामान बदलांवर लक्ष ठेवून या काळात खोल समुद्रात जाणे टाळावे, असा इशारा आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिला आहे.
नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून. उद्या 21 तारखेला अरेबियन सीमध्ये East Central Arabian Sea off the Karnataka coast एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून 22 तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होते. त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडेल. साऊथ कोकण, साऊथ मध्य महाराष्ट्र आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा त्याचा प्रभाव दिसेल. 21 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग 30 ते 40 किलोमीटर इतका असू शकतो. काही ठिकाणी तो जास्त असण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान केंद्राच्या वेबसाईटला व्हिजिट करा.
अरबी समुद्र खवळण्याची शक्यता असल्यानं 21 ते 24 मे दरम्यान मच्छीमारांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. महाराष्ट्र आणि गोव्याजवळ कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. रायगड, रत्नागिरी, मुंबई आणि पालघर या भागात समुद्र खवळू शकतो अशी शक्यता असल्यानं हवामान खात्यानं अलर्ट जारी केला आहे. खोल समुद्रात मासेमारी टाळावी. हवामान खात्यानं दिलेले update नियमित तपासावे. संभाव्य वाऱ्याचा वेग आणि लाटांचा जोर लक्षात घेता किनारपट्टीवरती आपल्या बोटी सुरक्षित हलवण्याच्या सूचना सुद्धा हवामान खात्याच्या वतीनं देण्यात आल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड रेल्वे स्थानकावर गेल्या वर्षी तब्बल 8 ते 9 कोटी रुपये खर्च करून नव्या शेडचं बांधकाम आणि परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं. मात्र नुकत्याच मध्यरात्री पडलेल्या अवकाळी पावसात या शेडमध्ये मोठ्या प्रमाणात गळती सुरू झाली आहे. त्यामुळे प्रवाशांना शेडखाली उभं राहताना छत्र्या उघडाव्या लागल्या, तर काही प्रवासी भिजतच रेल्वेगाडी चढताना दिसलेत. अजून पावसाळा देखील सुरू व्हायचा असं असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात गळती होणे हे शेडच्या कामाच्या दर्जावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. सुशोभीकरणाचं काम अद्यापही अर्धवट असून स्थानिकांकडून यामध्ये मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप होतोय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी आणि त्याला काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी जोरदार मागणी आता प्रवाशांनी केली आहे. तळकोकणात मागील 4 दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून हलक्या अवकाळी पावसाच्या सरी देखील बरसत आहेत. मंगळवारी दुपारपासूनच कणकवली तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील कणकवली, कुडाळ, वैभववाडी या तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस कोसळला. कणकवली शहरातील नरडवे भागात ड्रीम होम नजीकच्या मार्गावर पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलं होतं. यावेळी वाहन चालकांना आपला रस्ता बदलावा लागला होता. काही दुचाकी वाहन चालकांनी त्याच पाण्यात अतिउत्साही होत गाड्या घातल्या, मात्र त्या गाड्या नादुरुस्त देखील झाल्या. बुधवारी मध्यरात्रीपासून देखील कणकवली तालुक्यात पावसानं जोर धरला. 22 मे पर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर 23 मे रोजी येलो अलर्ट जारी करण्यात आल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. नागरिकांनी पाऊस, वीज, वादळी वारे वाहत असताना विनाकारण घराबाहेर पडू नये असं आवाहन देखील प्रशासनानं केलंय.
गोव्यात देखील तुफान पाऊस कोसळत आहे. पाण्याच्या लोटात एक बाईकस्वार वाहून गेल्याची माहिती आहे. खोर्ली उसपकर जंक्शनवर पाणी साचल्यानं पाण्याच्या लोटात दुचाकीस्वार वाहून गेला. महाराष्ट्राबरोबरच गोव्यात देखील तुफान पाऊस कोसळतोय. पाण्याच्या लोटामध्ये एक बाईकस्वार वाहून गेला. गोव्यातील खोर्ली उसपकर जंक्शनवर ही घटना घडली आहे. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलं. पाणी साचल्यानं पाण्याच्या लोटात दुचाकीस्वार वाहून गेला. या बाईकस्वाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. गोव्यातील पावसाचा फटका हा कार चालकांना देखील बसताना पाहायला मिळाला, तर दुसरीकडे मुसळधार पावसाचा फटका गोव्यातील लोकांना देखील बसला. अतिपावसामुळे 2 विमानं गोव्यात न उतरवता बेळगाव येथे उतरवण्यात आली. गोवा प्रशासनानं पावसाचा अलर्ट दिला असून नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी राहावं असं आवाहन करण्यात आलंय. नवी मुंबईतील APMC परिसरात अल्मो स्पा सेंटरमध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी त्या स्पा सेंटरवर डमी ग्राहक पाठवून धाड टाकली असता स्पा सेंटरमध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली 7,000 रुपये स्वीकारून महिलांना वेश्यागमनास भाग पाडण्यात येत असल्याचं समोर आलं. नवी मुंबई अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षानं तात्काळ कारवाई करत एक स्पा मालक आणि 2 मॅनेजरला अटक केली असून वेश्यागमनासाठी वापर करण्यात येणाऱ्या 6 पीडित महिलांची सुटका केली आहे. तिघा आरोपींविरोधात APMC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना 21 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
17 तारखेला आमच्या अनैतिक मानवी प्रतिबंध विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री घोरपडे यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आपलं जे 17 प्लाझा APMC या ठिकाणी जे एक कमर्शियल किंवा बिझनेस सेंटर आहे, त्याच्या दुसऱ्या मजल्यावर एक अल्मो स्पा नावाने एक स्पा चालू होता आणि त्या स्पामध्ये स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालत आहे अशी त्यांना माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे त्यांनी एक रेड प्लॅन केली, बनावट ग्राहक तयार केला आणि त्याला तिथं पाठवून बनावट ग्राहकाने इशारा केल्यानुसार आमच्या पथकाने, ASTच्या पथकाने ते छापा घातला. त्यावेळी असं आढळून आलं की ते जे स्पाचे मॅनेजर आहेत त्यांनी बनावट ग्राहकाकडून 7,000 रुपये घेऊन त्यांना तिथं मुली दाखवून वेश्या व्यवसायासाठी एक मुलगी सिलेक्ट करण्यासाठी त्यांनी मुली दाखवल्या. त्यानुसार त्याचा पंचांसमोर समक्ष रितसर पंचनामा करून APMC police स्टेशनला त्या स्पाचे मालक अभिजित नायडू आणि त्या ठिकाणी मिळून आलेले स्पाचे मॅनेजर्स प्रणाली गवसकर आणि संजय उर्फ रहमत इलाही शेख या 3 आरोपींविरुद्ध APMC police स्टेशनला पिटा ऍक्ट आणि BNSच्या रेलेव्हंट सेक्शन्स खाली गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास APMC police station कडे हस्तांतरित करण्यात आला. सबसिक्वेंटली दुसऱ्या दिवशी APMC police स्टेशननी या तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्यांना 21 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या केसमध्ये एकूण 6 मुली, पीडित मुली त्या ठिकाणी मिळून आल्या, त्यांची वेश्या व्यवसायामधून सुटका करण्यात आमच्या ASTच्या पथकाला यश आलेलं आहे.
महाराष्ट्र ॲग्रिगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या गाड्यांवर महसूल विभागानं कारवाई करत तब्बल 23 गाड्या जप्त केल्या असून या प्रकरणावरून असोसिएशननं महसूल विभागावर गंभीर आरोप केला आहे. रोजीगिट्टी आणि खडीसारख्या गौण खनिजांच्या वाहतुकीसाठी कोणतीही रॉयल्टी आवश्यक नसल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं अनेक वेळा स्पष्ट केलं असतानाही महसूल विभाग त्यांच्या वैयक्तिक फायद्यासाठी ट्रान्सपोर्टच्या गाड्या अडवत असल्याचा आरोप असोसिएशननं केला आहे. असोसिएशनच्या वतीनं हे प्रकरण तातडीनं सोडवण्यात यावं आणि जप्त केलेल्या गाड्या लवकरात लवकर परत करण्यात याव्या अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणात 5 गाडीधारकांनी आधीच दंड भरलाय, तर उर्वरित गाड्यांना नोटीस बजावण्यात आली असून त्यानंतर पुढील निर्णय विचार विनिमयानंतर केला जाईल अशी माहिती अपर तहसीलदार जितेंद्र इंगळे यांनी दिली. ही कारवाई 1 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं करण्यात आली आहे. यामुळे वाहतूकदारांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत असून त्यांनी न्यायालयीन आदेशाचा पुनरुल्लेख करत महसूल विभागाच्या मनमानी कारभाराविरोधात आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी महाराष्ट्र ॲग्रिगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनतर्फे सर्वांना हे सांगू इच्छितो तुमच्यामार्फत, जे माननीय अप्पर तहसीलदार साहेब पनवेलचे आहेत, त्यांनी बऱ्याचशा गाड्या आमच्या युनियनच्या गाड्या थांबवल्या आहेत. त्यांच्याकडे त्यांनी रॉयल्टीची TP पासची मागणी करत आहेत सतत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्याकडं 14 डिसेंबर 2023 रोजी हायकोर्टाने हे दिलेलं आहे, हायकोर्टाने जजमेंट दिलेलं आहे का कोणत्याही पद्धतीचा TP pass किंवा रॉयल्टी किंवा ट्रान्झिट पास हे आपल्याला लागत नाही, कारण ते फिनिश मटेरियल आहे, मिनरल्स नाही आहेत. जे मिनरल्स असतात त्या मिनरल्सला रॉयल्टीची आवश्यकता असते, त्यांना या सगळ्या गोष्टींचं घेणं देणं असतं. आपल्या फिनिश मटेरियलला आपल्याला रॉयल्टीची गरज लागत नाही.
तर आम्ही हे वारंवार त्यांना सांगितलेलं आहे, हायकोर्टाचे निर्देश त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. त्यांना ह्याच्या आधीसुद्धा आम्ही निवेदन दिलेलं होतं. त्यांनी त्या निवेदनांना पायदळीस तुडवून त्यांनी आमच्या बऱ्याचशा युनियनच्या गाड्या त्यांनी थांबवल्या आहेत. त्यांच्याकडे काही काहींकडं त्यांनी TP पासची मागणी केली, रॉयल्टीची मागणी केली. आमचे पदाधिकारी काही आहेत, सभासद आहेत, त्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की आम्हाला TP pass असा लागत नाही म्हणून, तरी त्यांनी त्यांचं काही कुठल्या गोष्टीचं ऐकलं नाही आणि त्यांनी त्यांच्या गाड्या ह्या आपल्या त्यांच्या ताब्यात त्यांनी जमा करून ठेवलेल्या आहेत. तर आमची एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे, त्यांनी उच्च न्यायालयाचा आदेश स्वीकारावा, त्यांचा मान राखावा, ते असे पायदळीस तुडवून चालणार नाहीत. तर कृपया करून त्यांनी त्या गाड्या एकदा सहनिशा करावी त्या गाड्यांची. त्या जर गाड्या त्यांना जर फिनिश मटेरियल असतील तर त्या गाड्या सोडून देण्यात यावी, हीच फक्त विनंती आहे आमची त्यांची.
सध्या महसूल विभाग जो आहे तो स्वतःला हायकोर्टापेक्षा उच्च समजतो. जसे ठाणा कलेक्टर असतील या आपल्या पनवेलचे तहसीलदार असतील, या लोकांनी फक्त यांचे खिसे भरण्यासाठी हे जाणून बुजून गाडीवाल्यांना त्रास देण्यासाठी हे लोक गाड्या आणतात, तिथे जमा करतात, नंतर मांडोली करून सोडून देतात गाड्या. हायकोर्टाचे निर्णय मान्य करतात. यापूर्वी पण 2 महिने 3 महिने पहिले गाड्या पकडल्या होत्या त्यांनी, तर गाड्या त्यांनी कोर्टाच्या आदेशानंतर सोडल्या. परत यांना आता वापस काय झालं काय माहिती, परत आणून त्यांनी 7-8 गाड्या लावल्या आणि ते बोलतात आम्ही हायकोर्टापेक्षा आमचे जे नियम काढले तेच मोठे आहेत. 3-3 हायकोर्टाचे निर्णय आहेत, नागपूर आहे, औरंगाबाद आहे, मुंबई हायकोर्ट आहे, तर तिन्ही कोर्टाचे त्यांना निर्णय मान्य नाहीत. अगर त्यांना निर्णय मान्य नसेल तर त्यांनी ते कोर्टामध्ये लढायला पाहिजे होतं, रस्त्यावरती नव्हतं लढायला पाहिजे. रस्त्यावर हे लोक रात्री 12, 1, 2 वाजता जातात, ड्रायव्हरला मारहाण करून गाडी आणून जमा करतात.
एकूण 23 गौण खनिजाच्या गाड्यांवर या कार्यालयामार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. त्या सर्वांना जमीन महसूल अधिनियमाच्या यथोचित नियमाप्रमाणे नोटीसही इश्यू करण्यात आलेली आहे. पैकी 5 गाडी मालकांनी इथे दंडही भरलेला आहे. शासनाच्या महसूल विभागाकडील 1 नोव्हेंबर 2023च्या शासनपत्रान्वये ही कारवाई करण्यात आलेली आहे. इतर गाड्यांनाही जी नोटीस इश्यू केलेली आहे त्यांच्यावर त्यांचा जो रिप्लाय येईल त्याच्यावर मेरिटवर योग्य तो निर्णय घेण्यात येईल. त्या संदर्भात माननीय शासनाचं जे पत्र आहे 1 नोव्हेंबर 2023चं, त्यानुसार सेकंडरी पासची आवश्यकता आहे, तर त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.
सिंधुरत्न योजनेतून उमेदच्या हाऊसबोटींचं उद्घाटन जांभारी बंदरात पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न झालंय. 1 कोटीची बोट महिला बचत गट चालवणार आहेत. भाटे येथे 3 बोटी देणार असून त्यातून महिलांना रोजगार दिला जाईल. महिला भगिनींकडून हाऊसबोट चालवणारा देशातला हा आदर्शवत प्रकल्प असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. या कार्यक्रमास बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी भाटे येथे 3 हाऊसबोट प्रकल्प महिलांच्या हाती देण्याची ग्वाही पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
की माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या जिल्ह्यातल्या महिला भगिनींनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहत असताना महाराष्ट्र शासनाची ताकद म्हणजे आमची सगळ्यांची ताकद ही कायम आपल्या सोबत असेल, अशा पद्धतीचं अभिवचन अनेक वेळा मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या माझ्या महिला भगिनींना दिलं.
आणि त्याची वचनपूर्ती करण्याचा आजचा सोहळा आहे. 1 कोटी रुपये खर्च करून आपण हाऊसबोट निर्माण केली, ती आपण आता बचत गटाच्या ताब्यामध्ये चालवायला देतोय. बचत गटाचं चांगलं जेवण त्या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या राज्यातले, आपल्या जिल्ह्यातले, आपल्या देशातले किंबहुना परदेशातले पर्यटक देखील आता जांभारी गावाला भेट देणार आहेत आणि त्या हाऊसबोटचा उपयोग करणार आहेत. मला बचत गटाला देखील, त्यांच्या अध्यक्षांना आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक सूचना माझा विनंती करायची आहे की आपण कोकणामध्ये राहतो. आपण कोकणामध्ये राहत असताना हा नाविन्यपूर्ण उपक्रम आता सुरू केला आहे. पहिला आपण राई बंदरमध्ये सुरू केला, दुसरा आता आपण जांभारीमध्ये सुरू करतोय. मी आताच परीक्षित यादवना सांगितलं की अजून 3 बोटी आपल्याला रत्नागिरी तालुक्यामध्ये द्यायच्यात भाट्यामध्ये, आणि तिथल्या महिलांच्या हाताला देखील रोजगार द्यायचा आहे. पण बचत गटानं काय केलं पाहिजे? बचत गटानं येणाऱ्या पर्यटकाला अगदी नम्रतापूर्वक सांभाळलं पाहिजे. आणि जर आपण नम्रतापूर्वक सांभाळलं नाही तर तो येणारा जो पर्यटक आहे तो दुसऱ्या पर्यटकाला जाऊन सांगेल की रत्नागिरीच्या हाऊस बोटमध्ये गेल्यानंतर आम्हाला वागणूक चांगली मिळत नाही. त्यामुळे येणाऱ्या पर्यटकाला, येणाऱ्या ग्राहकाला अतिशय चांगल्या दर्जाची वागणूक देणं ही माझ्या सगळ्या महिला भगिनींची जबाबदारी आहे. आणि मला खात्री देखील आहे की जी महिला भगिनी घराचं चांगल्या पद्धतीनं आमचं नियोजन करते ती महिला भगिनी या प्रकल्पाचं देखील नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं करेल. आणि हा देशातला, मी महाराष्ट्राचा देखील म्हणत नाही, देशातला हाऊसबोटचा आदर्शवत प्रकल्प हा रत्नागिरी तालुक्यामध्ये सुरू राहील ही खात्री देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी बाळगतो.
सायकल चालवण्याचे अनेक फायदे आहेत. सायकल संस्कृती वाढावी आणि सायकलबद्दल आवड निर्माण व्हावी या हेतूनं दापोली सायकलिंग क्लबतर्फे आयोजित दापोली समर सायक्लोथॉन 2025 सीझन 7 सायकल स्पर्धा 11 आणि 12 मे रोजी संपन्न झाली. यामध्ये राज्यातील 7 ते 78 वयोगटातील 300 स्पर्धक सहभागी झाले होते. दापोली आसोद, सालदुरे, पाळंदे, अंजरले, अडखळ, पाजपंढरी, हरणे, दापोली या समुद्रकिनाऱ्यावरील 50 किलोमीटर मार्गावर कोकणातील निसर्ग सौंदर्य अनुभवत सर्वांनी सायकल चालवली. मार्गावर असलेल्या अनेक पर्यटन ठिकाणांना भेटी दिल्या. कोकणी खाद्यपदार्थ, मासे, आंबे, फणस, काजू, कोकणी रानमेवा इत्यादींचा आस्वाद घेतला. ही सायक्लोथॉन स्पर्धा 50 kilometre coastal scenic route, 150 kilometre short city loop, fan ride अशा अनेक गटात झाली. या स्पर्धकांना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये 70वा वाढदिवस पुणे ते कन्याकुमारी सायकल राईड करत साजरा करणाऱ्या पुणे येथील 78 वर्षीय डॉक्टर निरुपमा भावे या सहभागी झाल्या होत्या. त्यांनी 72व्या वर्षी पुणे ते जम्मू, 75व्या वर्षी पुणे ते कोलकाता, पंढरपूर ते घुमान पंजाब असे देशभर अनेक सायकल प्रवास केलेले आहेत.
आधी कैलास ओम पर्वत मार्गावर सायकलिंग, नुकतीच श्रीनगर ते मुंबई ते कन्याकुमारी सायकलिंग करत जागतिक विक्रम प्रस्थापित करणारे सतीश जाधव, अनेक लांब अंतरांच्या मॅरेथॉन राईड करत असणारे 77 वर्षीय जुगल राठी, जगातील सर्वात उंच उमलिंगला पास सायकल चालवत सर करणारे डॉक्टर सुभाष कोकणे वयवर्ष 73, जयश्री जाधव, राजू औटी, विजय हिंगे, हेमलता राव असे सायकलिंग क्रीडा प्रकारात वय हद्दपार करणारे काही रायडर्स आणि प्रेरणादायी यूट्यूबर माधवी पाचपांडे आदी सहभागी झाले होते. सायक्लोथॉनसाठी दापोली शिक्षण संस्था, Dapoli homeopathic medical college team, Dapoli तालुका आरोग्य अधिकारी टीम, दापोली पोलीस, मेनेकी absolute energy drink, Rahul Mandlik, hotel Om Sai इत्यादी अनेकांचे सहकार्य लाभले. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.